नमस्कार मंडळी, गणपतीची हार्दिक शुभेच्छा देतो सर्वांना. मंडळी, अनंत चतुर्थी उद्या आलेली आहे. आपले बघता बघता दिवस निघून गेले आहे. मंडळी, एक बरं आहे की कोकणवासी यांना गणपती म्हणजे मनापासून भक्तिभावाने, प्रेमाने, मोठी आनंदाने, उत्साहाने सण साजरा केला होतो चतुर्थी. बरं का मंडळी, गणपती येतोय म्हणजे तर प्रत्येकाच्या मनामध्ये हुरहुर लागत असते की केव्हा गणपती येतोय आणि मी तयारी करतोय. प्रत्येकांना उत्सुकता असते. तसंच मंडळी, गणपती निघायच्या टायमाला पण आमच्या कोकणवासियांना तर भरपूर दुःख होत असतं की गणपती बाप्पा चाललेले आहेत. तर मंडळी, आता गणपती उद्या नि निघणार आहेत आणि उद्या अनंत चतुर्थी आहे. तर म्हणजे आमच्या चौकुळ गावामध्ये आपण खास अनंत चतुर्थी काही गणपती आहेत. खेडेगाव जरी असला तरी आता लोक मोठ्या उमेदीने, उत्सवाने सण साजरा केला होतो मोठ्या आवडीने. मुंबई पुणेकर जरी असले तरी मोठ्या आवडीने इकडे येतात आणि सण मात्र निश्चित साजरा केला जातो. तर आज अनंत चतुर्थीचे गणपती इकडे आहेत ते आप मी पाहायला चालवलं आहे आणि माझ्यासोबत तुम्ही आहात. तर आपण आपल्याला वेळ न लावता आपण तिथं जायचं आहे. काही गणपती आपल्याला पाहायचे आहेत, तिथं भक्तिभावाने आपल्या देवाकडे मागणी करायची आहे. स सर्वांना सुखी समृद्धी आनंदाचा उत्सव निर्माण करून दे आणि अशी तुझी सेवा वर्षानुवर्ष करून घे अशी आपल्या देवाकडे गणपती बाप्पाकडे मागणी करायची आहे. बरं का मंडळी. मंडळी, आज चांगला दिवस आहे, छान आहे. सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं आहे मंडळी आणि थोडं पाऊस पण कमी आहे. मला वाटते पाऊस कमी होणार आहे, काही हरकत नाही बरं का मंडळी. तर आपल्याला वेळ न लावता त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे.
गणपती राया पडते मी पाया, गणपती राया पडते मी पाया, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे, तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा, तुझ्या दयेचा, तुझ्या.
मुद्दाम एका घर घेऊचा लागला, घर मुद्दाम घेऊचा लागला. नमस्कार मंडळी, गणपतीची हार्दिक शुभेच्छा देतो सर्वांना. मंडळी, अनंत चतुर्थी उद्या आलेली आहे. आपले बघता बघता दिवस निघून गेले आहे. मंडळी, एक बरं आहे की कोकणवासी यांना गणपती म्हणजे मनापासून भक्तिभावाने, प्रेमाने, मोठी आनंदाने, उत्साहाने सण साजरा केला होतो चतुर्थी. बरं का मंडळी. गणपती येतोय म्हणजे तर प्रत्येकाच्या मनामध्ये हुरहुर लागत असते की केव्हा गणपती येतोय आणि मी तयारी करतोय. प्रत्येकांना उत्सुकता असते. तसंच मंडळी, गणपती निघायच्या टायमाला पण आमच्या कोकणवासियांना तर भरपूर दुःख होत असतं की गणपती बाप्पा चाललेले आहेत. तर मंडळी, आता गणपती उद्या नि निघणार आहेत आणि उद्या अनंत चतुर्थी आहे. तर म्हणजे आमच्या चौकुळ गावामध्ये आपण खास अनंत चतुर्थी काही गणपती आहेत. खेडेगाव जरी असला तरी आता लोक मोठ्या उमेदीने, उत्सवाने सण साजरा केला जातो मोठ्या आवडीने. मुंबई पुणेकर जरी असले तरी मोठ्या आवडीने इकडे येतात आणि सण मात्र निश्चित साजरा केला जातो. तर आज अनंत चतुर्थीचे गणपती इकडे आहेत ते आप मी पाहायला चालवलं आहे आणि माझ्यासोबत तुम्ही आहात. तर आपण आपल्याला वेळ न लावता आपण तिथं जायचं आहे. काही गणपती आपल्याला पाहायचे आहेत, तिथं भक्तिभावाने आपल्या देवाकडे मागणी करायची आहे. सर्वांना सुखी समृद्धी आनंदाचा उत्सव निर्माण करून दे आणि अशी तुझी सेवा वर्षानुवर्ष करून घे अशी आपल्या देवाकडे गणपती बाप्पाकडे मागणी करायची आहे बरं का मंडळी. मंडळी आज चांगला दिवस आहे, छान आहे. सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं आहे मंडळी आणि थोडं पाऊस पण कमी आहे. मला वाटते पाऊस कमी होणार आहे, काही हरकत नाही बरं का मंडळी. तर आपल्याला वेळ न लावता त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आपल्या चौकुळ गावामध्ये आगळेवेगळा एक कलाकार आहे, त्यांनी जेजुरी किल्ला तिथं बनवलेलं आहे आणि तिथं त्यांनी गणपतीची मूर्ती स्थापित केली. तर मंडळी त्या ठिकाणी मी आलेलो आहे. आपल्याला प्रथम तिथं दर्शन घ्यायचं आहे. कोणत्या प्रकारे किल्ला बनवलेला आहे ते उत्सुकता मला तर भरपूर आहे का मंडळी, तुम्हाला असेलच ना, कारण खेड्यामध्ये गणपती म्हणजे आगळ्या वेगळा आनंद व्यक्त होतो बरं का मंडळी. तर पहिला आपण तिथं जाऊन दर्शन घेऊ, अर्जुन दर्शन घेऊ, ठीक आहे मंडळी. चला तर let's go. मध्ये एंट्री करतोय आणि आतमध्ये निघालोय मी. मी शो ओके नाईस, छान आहे. इकडे आमच्या इकडे खेडेगावामध्ये घरं अशी आगळी वेगळी असतात की उत्सुकता वाटते. म्हणजे खेडेगावामध्ये असं उत्सुकता पण आहे की शेकोटी म्हणा किंवा धूर म्हणा, ह्या जर गोष्टी सर्व बघितलं ना तर खेडेगाव असं वाटतं आणि प्रसन्न वाटतं. तर त्या आता या ठिकाणी तसं उपस्थित नाही आहे. सो that is आता लोक भरपूर पुढे गेलेले आहेत, त्यामुळे त्या गोष्टीवर लोकांनी बरीच मात केलेली आहे. बट मला भरपूर इंटरेस्ट आहे आणि मी त्या इंटरेस्टमध्ये राहतो, ठीक आहे. तर मी त्या ठिकाणी जेजुरी गडा गड बनवला त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आता आपण खास तिथं दर्शन घेणार आहोत. ओके मंडळी, सो नाईस. मी त्या ठिकाणी आलो आहे, हे तुम्हाला दिसतंय ना, हे बघा. गणपती बाप्पाला प्रिय डेकोरेशन म्हणजे पताका म्हणजे फॉली म्हटलं जातं. तर इकडे जास्तीत जास्ती फॉलीचं पताक्याचं डेकोरेशन केलं जातं. हे स्वतः कलाकारांनी बनवलेले आहे, डेकोरेशन छानपैकी बनवलेलं आहे. हे कटिंग म्हणा किंवा लावणं म्हणा, that is एकदम very nice, but looking very good. Okay, तर मंडळी अशी नाना प्रकारची डेकोरेशन लोक घरगुती स्वतःची कला उपलब्ध करून जगापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यात मी थोडाफार हातभार घेऊन प्रयत्न करत आहे. मंडळी खरोखर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक शेअर कमेंट जरूर करा आणि काही तुमचे प्रमाणपत्र असतील तर तुम्ही कमेंटमध्ये शेअर करू शकता. ठीक आहे मंडळी.
अशी मोत्याची माळ होती कधीच तोड्याची ग, मोत्याची माळ होती कधीच तोड्याची जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. या माळेला रेशमी माशार गळा ग. माझ्या दोऱ्यात नवरंगी माळ ओवी ग.
मोत्याची माळ होती ग सजोळाची ग. मोत्याची माळ होती ग सजोळाची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
गणपती राया पडते मी पाया, गणपती राया पडते मी पाया, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा, तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा.
गणपतीचं मी शूट केलेलं आहे. पाठीमागचं ना छान प्रोसिजर आहे.
गणपती राया पडते मी पाया, गणपती राया पडते मी पाया, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा, तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा आशीर्वाद राहू दे रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. गणपती.
आपण जेजुरी गडावरचा गणपती पाहिलेला आहे. मी भरपूर प्रसन्न झालो आणि माझ्याबरोबर मला चाहत्या लोकांना, मंडळींना, मित्रमंडळींना सर्वांना खुश ठेवणं, आनंदमय करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि हे सर्व गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद आहे का? खरोखरच आहे, मला तर आहे मंडळी. आणि माझ्याबरोबर सर्वांना राहू दे ही मी देवाकडे प्रार्थना करतोय. तर मंडळी, असा आगळा वेगळा आमच्या खेडेगावातला चौफुलमधला हा जेजुरी गडाचा गणपती आज आपण पाहिलेला आहे. कारण उद्या अनंत चतुर्थी आहे बरं मंडळी, तर आज आपण ते एका निश्चित पाहिलेलं आहे. आणि सर्वांनाही प्रत्येकाला शेअर करा, घरोघरी जाऊ दे, प्रत्येकाला उमेद येऊ दे, प्रत्येकाला उत्सुकता निर्माण होऊ दे. गणपती बाप्पाकडे ही प्रार्थना करा की बाप्पा आम्हाला अशी सुखमय आनंद उत्सव आणि प्रेम भावना सन्मती दे आणि आम्हाला असंच सुखमय ठेव आणि दरवर्षी आनंदाने तुझी सेवा करून दे. ही देवाकडे प्रार्थना करायला मात्र बिलकुल विसरू नका. बोला गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. तर मंडळी, हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक शेअर कमेंट जरूर करा. मी तुमची वाट पाहतोय. असेच व्हिडिओ तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे आणत राहणार आहे. माझे चॅनलचं नाव आहे Parkash Gawade Vloggers. Link करण्यासाठी तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक आणि शॉर्ट व्हिडिओपर्यंत टच करू शकता. Okay, see you and bye bye. बोला वंदे मातरम, जय शिवानी अँड जय भवानी. Bye bye.